गव्हाचं रान तयार करायचं चाललेलं आहे. नांगरट झालेली आहे सध्या आणि ही काड असल्यामुळं काय मेहनत करता येणार नाही म्हणून ती नांगरण चाललेली आहे. आणि आडसाल्या ऊस लावायचा आहे, त्यासाठी वावर तयार करायचं चाललेलं आहे. नांगरी झोपण्याचं कारण बैलांना वळण चांगलं लागतं, तासानं चांगली बैल चालतात आणि विशेष म्हणजे बैलांना चांगल्या पद्धतीचा राब भेटला जातो. त्यासाठी आवर्जून बैलांवर नांगरी ही हाणलीच पाहिजे. आणि आता ही बैलांना बी काम काही हाजी सारतात, कोण मसाला तयार करते, ह्याच्यावर चांगला रोटर बसल आहे.